हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Good morning. मी आज सकाळी सकाळीच आपल्याला भेटायला आलेली आहे. त्याचे कारण म्हणजे मला आज झोपेतून उठल्या उठल्या खूप छान पॉईंट मला आज तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी भेटलेले आहे. त्यामुळे ते मी जास्त वेळ न घालवता तुमच्यासोबत शेअर करते. पण याच्या पहिले नेहमीसारखे माझे बोलणे राहीन तुम्हाला की एक रिक्वेस्ट राहील छोटीशी की माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी तुमचा जास्त वेळ सकाळचा न घेता आपले पॉईंट पटापट मी कव्हर करते आहे. आज मला एक सहज उठल्या उठल्या एक पॉईंट आला डोक्यामध्ये, तो म्हणजे काय की लोक गिवअप का करतात? आपल्या लाईफमध्ये गिवअप हा शब्द का येतो? तर त्याचे कोणते पॉईंट असू शकतात? तर मी ते सकाळी सकाळी आज शोधून काढलेले आहेत की काय असू शकतात नेमके पॉईंट. तर त्याच्यात मी जे सर्चिंग केले आहे माझ्या स्वतःच्या याच्यानुसार, तसं त्याच्यामध्ये मला एक ते पॉईंट सापडले आहे. ते म्हणजे सगळ्यात पहिला फर्स्ट जो येतो आहे तो म्हणजे सेल्फ डाऊट. जर तुम्ही स्वतःवर सेल्फ डाऊट घेतला, जर तुम्हीच तुमच्यावर जर समजा तुमची क्षमता नाही आहे असं तुम्ही करून हत्या सोडून दिलं, समजून हत्या सोडून दिले तुमचे, तर तुम्ही स्वतःवर सेल्फ डाऊट घेतला म्हणजे तिथे तुम्ही फर्स्ट तिथेच हरले, म्हणजे तुम्ही स्वतःवर डाऊट घेतलेला आहे, बरोबर? मग तुम्ही स्वतः डाऊट घेताय, मग तुमच्यावर दुसरे लोकं पण डाऊट घेणार. त्यामुळे आपणच सगळ्यात पहिले आपल्यावर फुल कॉन्फिडंट राहायला पाहिजे, म्हणजे तुम्ही गिव्हअप नाही करणार. त्याच्यानंतर दुसरा कोणता पॉईंट असू शकतो? तो दुसरा पॉईंट म्हणजे निगेटिव्ह थॉट. आपल्या डोक्यामध्ये आपण नेहमी निगेटिव्ह पॉईंट ठेवले, आपल्यावर जे विचार आहेत ते पॉझिटिव्ह न ठेवता ते निगेटिव्ह ठेवले. समजा एखादं एक एक्झाम्पल देऊन सांगते मी तुम्हाला की एखादं वर्क आहे, ते वर्क मला कॉन्फिडन्स आहे की मी ते करू शकतं, पण एखाद्या वेळेस मला त्याच क्षणाला तोच पॉईंट मला उलटा वाचायला लागला. म्हणजे ते दोन पॉईंट आहे मी ते 50-50मध्ये टाकून दिले, बरोबर? म्हणजे मला असं एका क्षणाला असं वाटतंय की तो मी 100% करेल आणि दुसऱ्या क्षणाला असं वाटतंय मला की मी तो नाही करू शकणार, बरोबर? तर मग तेव्हा माझ्यामध्ये कॉन्फिडन्स लूज झाला. म्हणजे काय झालं, माझ्या या दोघांमध्ये निगेटिव्हिटी आली. म्हणजे मी जे कॉन्फिडंटली जे वर्क करणार होती तिथे मला माझ्या याच्यात माइंडने काय एक निगेटिव्ह थॉट टाकून दिला की तू करू पण शकते आणि नाही पण करू शकत. मग अशा वेळेला जर जेव्हा निगेटिव्ह पॉईंट असतो ना, असं म्हणतात की जे आपल्याला कधी कधी असं असतं की आपल्याला जे काम करायचं नसतं ते आपलं इझिली होतं आणि जे आपल्याला खूप काम इम्पॉर्टंट वाटतं ते आपल्याकडून कधीच घडत नाही. मग तेव्हा अशा वेळेस हा रूल त्याच्यावर होतो, कारण आपण जे कॉन्फिडंट असतो तिथे कुठेतरी निगेटिव्हिटीला आणतो आणि ते निगेटिव्हिटी पहिले वर्क करते आणि पॉझिटिव्हिटी नंतर वर्क करते. त्याच्यासाठी आपलं जे इम्पॉर्टंट वर्क आहे त्याच्यामध्ये कधीही कधी पण तुम्ही निगेटिव्हिटी आणू नका, निगेटिव्ह थॉट ठेवू नका. तिसरा पॉईंट येतो टॉक्सिक पीपल.
आपल्या लाईफमध्ये खूप असे पीपल्स असतात की ते आपल्याला कधी कधी हवे हवेसे वाटतात आणि कधी कधी आपल्याला जेव्हा काही मिसगाईड करतात किंवा आपल्याला खूप इंटरप्रेट करतात तेव्हा ते आपल्याला नकोसे पण वाटतात, बरोबर? मग अशा वेळेस असे जेवढे टॉक्सिक पीपल आहे ते आपल्या लाईफमधले, ते ओळखून त्यांना पहिले कसं तुम्ही दूर करू शकाल हे पहिले शोधून काढा, बरोबर? त्याच्यानंतर आपला चौथा पॉईंट येतो तो म्हणजे fear of failure. Fear of failure म्हणजे काय? जर तुम्हाला असं वाटतंय की आपण हे काम केलं तर आणि आपण त्याच्यात जर फेल झालो, आपण हे जे वर्क करतो आहे याच्यात आपण फेल पण होऊ शकतो किंवा पास पण होऊ शकतो, आपण पूर्णपणे ती नय्या पार पण नेऊ शकतो. पण त्याच्यासोबत तुम्हाला एक भीती पण आहे की मी जर फेल झाली तर, मी फेल झालो तर मग याच्यात काय होणार, लोकं आपल्याला हसणार, आपल्याला बोलणार, मग त्याच्यापेक्षा आपण हे काम न केलेलंच बरे. मग अशा वेळेस जी भीती येते तुमच्या अंगामध्ये त्याला म्हणतात फिअर ऑफ फेल्युअर. ही भीती सोडून द्यायची. माझा तर रूल्स आहे असा की हुज केअर, मी कोणाचीही काळजी करत नाही, मी कोणाबद्दल कोणी काय माझ्याबद्दल विचार करेल मी असं कधीही विचार करत नाही. मला जे माझ्या मनाला पटतं ते मी करत राहते, ते बिनधास्तपणे करते. आणि आज पण मी हा व्हिडिओ करताना मला बरेच लोक बोलले की तू व्हिडिओ असा करते, व्हिडिओ तसा करते, तू नको करत जाऊ. मला पण बरेच लोकांनी सांगितलं, पण तरीही मी माझे व्हिडिओ चालूच ठेवलेले आहेत, बरोबर ना? त्यामुळे मला कोणाशी काही घेणं नाही. मला पटतंय, माझ्या मनाला परफेक्ट वाटतंय आणि मला ती भीती नाही आहे की लोकांनी काहीही म्हटलं पाहिजे. मला काही म्हटलं तरी मला काहीही घेणं नसतं. त्यामुळे मी शुअरली तुमच्यासमोर व्हिडिओ करत राहते, तुमच्यासमोर येते आणि जे मला पॉईंट वाटतात, जे सुचतात ते मी तुमच्यासोबत डिस्कस करत राहते. ओके फ्रेंड्स, आपला नेक्स्ट पॉईंट येतो तो म्हणजे आपल्याला मेकिंग एक्सक्यूज. म्हणजे आपल्याला एखादं वर्क खूप हार्ड वाटतंय आणि मग तेव्हा आपण त्याच्यामध्ये काय करत राहतो की एक एक्सक्यूज देत राहतो. आज ना मला बरंच वाटत नाही आहे, मला हे काम याच्यापेक्षा दुसरं काम इम्पॉर्टंट आहे, मग हे काम मी नंतर करते. असे बरेच काही एक्सक्यूज आपण आपल्या लाईफमध्ये देत राहतो. मग हे काम काय थोड्या वेळाने केलं तरी चालणार आहे, पण आपले जे दुसरे काम आहे ते इझी इझी ते करून घेऊ, हे हार्ड वाटतंय, मग हे आपण याला नंतर बघूया. असे बरेच काही आपण त्याच्यामध्ये एक्सक्यूज देत राहतो. मग अशा वेळेस काय होतं की आपला जो कॉन्फिडन्स असतो तो डाऊन होतो. नंतर पीपल प्लेसिंग, नंतरचा पॉईंट येतो पीपल आर प्लेसिंग. प्लेसिंग म्हणजे काय? जे आपल्या लाईफमध्ये जे इम्पॉर्टंट पर्सन आपल्याला नाही आहे वाटत आहे अशा लोकांना आपण जरुरीपेक्षा जास्त इम्पॉर्टन्स देतो आणि जे लोक आपल्याला जे इम्पॉर्टन्स वाटतात आणि जे आपल्याला मार्गदर्शन करू शकतात किंवा आपल्याला योग्य मार्गावर घेऊन जाऊ शकतात अशा लोकांना आपण दूर सारतो. मग अशा वेळेस लोकांना जे आपल्याला आपलं जे इम्पॉर्टन्स लोक आहेत त्यांना आपल्या जरूरपेक्षा पण जास्त प्लेस नाही द्यायची, बट त्यांना त्यांचं काय म्हणणं आहे हे ऐकून घ्यायचं. आणि अशा वेळेस जे जरुरी नाही आहे त्या अशा लोकांना आपण एक्स्ट्रा डोक्यावर चढवून ठेवलेलं आहे का हे पाहायचं. आणि मग तिथे आपली कुठे रिप्लेसमेंट करायची, काय आपल्याला वाटतं आहे आपल्याबद्दल, की आपण काय विचार करून ठेवलेला आहे या लोकांबद्दल, हे सगळं चेकिंग करायचं. तर फ्रेंड्स, तुम्हाला नक्कीच कळून आलं असेल की गिव्हअप करणे म्हणजे आपले सगळे हत्यार टाकून देऊन आपण लॉस्टमध्ये जाणे. तर हे कसं आहे, कोणते पॉईंट आहे नेमके, तर मी हे तुम्हाला माझे आजचे पॉईंट कसे वाटले हे नक्कीच सांगायला विसरू नका आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका फ्रेंड्स. आणि ह्या पॉईंट सगळे तुम्ही शेवटपर्यंत खरंच पहा आणि सांगा. Thank you friends.